नमस्कार भावांनो, तर एक खूप सुंदर असं दृश्य दाखवण्यासाठी तुम्हाला इथे थांबलो आहे. हे बघा, सायकल घेऊन आलोत आपण. आत्ता जिथे आपण आहोत ते पालघर जिल्ह्यातील Sakhare Dam या ठिकाणी आपण आता उभे आहोत. तर या डॅमविषयी तुम्हाला सांगायचं झालं तर हे डॅम पालघर जिल्ह्यातील खूप महत्त्वाचे प्रकल्प जे आहेत त्यांना पाणी पुरवठा करतो. जसे तारापूर अणुशक्ती केंद्र, बोईसर MIDC, त्याच्यानंतर डहाणू तालुक्यातील भरपूर असे गावं आहेत त्यांच्यासाठी पाणी पुरवठा केला जातो. तर हे बघा, खूप लांबवर असं हा डॅम पसरलेला आहे. तर ते तुम्हाला दृश्य दाखवायचं होतं ना मित्रांनो, ते बघा, खूप सुंदर अशी कमल फुल या ठिकाणी दिसत आहेत. हे बघा. तर मित्रांनो, हे दृश्य बघण्यासाठी मी या डॅमच्या खाली उतरलो, म्हणजे भोवतीन असा रस्ता आहे या ठिकाणी. तर हे दृश्य बघण्यासाठी आपण खाली उतरलो. हे बघा, लाल कलरची ही सर्व कमल दिसत आहेत. आणि हे एकाच ठिकाणी नाही तर भोवतीन असं फिरलो, गोल फिरलो डॅमच्या बाजूने, तर हे सर्व ठिकाणी असे पसरलेले आहेत. तर खूप सुंदर असं दृश्य आहे आणि या ठिकाणी कदाचित पार्टीसुद्धा होत असेल. हे बघा, सार्वजनिक ठिकाणी बघा. तर अशा लोकांना काय सांगायचं. चलो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.